नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज अ, पुन्हा एकदा Shri narayangiri यूट्यूब चॅनलला मी या ठिकाणी आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अ, सध्या मका पीक अ, काही ठिकाणी अ, खरीप मका अ, या ठिकाणी उतरून आलेला आहे. अ, पीक चांगल्या प्रकारे काही ठिकाणी पाऊस आहे, काही ठिकाणी नाही आहे. ज्या ठिकाणी चांगला पाऊस आहे त्या ठिकाणी मका पीक चांगल्या पद्धतीनं वाढीस लागलेलं आहे. तसंच पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं अ, मका पिकाबरोबरच तणांचा पण सुळसुळाट त्या ठिकाणी झालेला आहे. तर त्या तणांचं नियंत्रण करण्यासाठी अ, खूप काही लोक याच्या आधी काय करतात, मका पेरते वेळेस ॲट्रेजिन वापरतात, पण यावेळेला पाऊस कमी असल्यामुळं अ, त्याचं काही लोकांना ते ॲट्रेजिन फवारणार फवारता आलेलं नाही, वापरता आलेलं नाही. तर खूप ठिकाणी तण अ, या ठिकाणी उतरून आलेलं आहे. तर सध्या अ, मका वीस एकवीस दिवसाचा झाला, साधारण दोन ते तीन पानावर मका आणि तण साधारणपणे एक इंच दीड इंच अशा पद्धतीचं ज्या वेळेला असेल त्यावेळेला <clears throat> या ठिकाणी तणनाशक मारणं योग्य ठरतं आणि त्याचा परिणाम तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे मिळतो. जास्त वाढलेलं किंवा गवत खूप अ, मोठं झाल्यानंतर त्या ठिकाणी रिझल्ट येत नाही, शेतकरी मग मारून पण नाराज होतो, दुकानदारावरती पण नाराज होतो. तर आज आपण बघणार आहोत की मार्केटमध्ये उपलब्ध असलेले जे काही तणनाशकं आहे त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या ठिकाणी सर्वात प्रथम आपण बघू शकतो, अ, या ठिकाणी अ, तसं जर पाहिलं तर लिक्विडमध्ये तणनाशकं आहे. आता हे जे तीन तणनाशकं आहे, टॅक्लिन एक्स्ट्रा ट्रॉपिकल ॲग्रोचं, टॅक्लिन एक्स्ट्रा, वेसनीट कंप्लीट बी एस एफचं आणि कॅलरीज एक्स्ट्रा. मार्केटमध्ये खूप सारे अ, आहेत, पण आपल्याकडे जे अवेलेबल आहे त्याच्यामध्ये टॅक्लिन एक्स्ट्रा चौदाशे एम एल, वेसनीट कंप्लीट एक हजार एम एल आणि टॅक्लिन एक्स्ट्रा चौदाशे एम एल. तर आता आपण यामध्ये बघू शकतो. तसेच पावडर फॉर्ममध्ये पावडर आणि लिक्विड यामध्ये टिंजर बी एस एफ कंपनीचं जे सगळ्यांच्या परिचित आहे. अ, आपल्याकडे या ठिकाणी सुमिटोमोचं ट्रेझर नावाचं अ, जे मार्केटमध्ये मिळतं, लॉडीज म्हणतो आपण त्याला, त्या टाईपमध्ये तर ट्रेसर या ठिकाणी उपलब्ध आहे. हे आणि ॲट्रेजिन एकत्र घ्यावं लागतं. टिंजरमध्ये पण तसंच आहे, कॉम्बिनेशनमध्ये येतं. हे ॲट्रेजिन त्याच्यासोबत पाचशे ग्रॅम एका एकरला आणि तीस एम एल टिंजर या ठिकाणी वापरावं लागतं. ट्रिसर एकशे पंधरा एम एल आणि याच्यामध्ये अर्धा किलो ॲट्रेजिन, तुम्ही कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता, सुमिटोमोचं येतं किंवा कुठलंही, अशा पद्धतीने वापरावं लागतं. बहुतांश आपल्या भागामध्ये काय आहे, अं, मका पीक काढल्यानंतर सर्वजण कांदा पीक करतात आपल्या वैजापूर तालुक्यामध्ये. तर ॲट्रेझिन तसं जर पाहिलं अं, तर वीस एकवीस दिवसाचा मका झाल्यानंतर जर मारलं तर त्याचे अंश जे आहे, जर पावसाचं प्रमाण कमी झालं किंवा पाऊस कमी पडला, अं, पाणी वाहिलं नाही, तर त्या ॲट्रेझिनचा दुष्परिणाम आपल्या पिकावरती, त्या जमिनीवरती झालेला असतो. आणि मग हे बघा, अं, खूप साऱ्या कांदा लागवड झाल्यानंतर आपल्याला दिसून येतं की बुवा कांद्याची मर होणे, बूड सडणे, चाळीमध्ये गेल्यानंतर कांदा खराब होणे हे प्रॉब्लेम येतात. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही लिक्विड तणनाशक या ठिकाणी वापरणे एकदम फायद्याचे आहे. यांनी काय होतं, याच्यामध्ये ॲट्रेजिनचं प्रमाण पर्सेंटेज कमी आहे, रिझल्ट पण खूप छान येतो, वापरण्यास सहज सोपं आहे. हे कालवून घ्यावं लागतं, मिक्स करून घ्यावं लागतं, एकखटी कालवावं लागतं. याचं तसं नाही आहे, हे तुम्ही एका पंपाची मात्रा घेऊन त्या ठिकाणी फवारणी करू शकता. ॲट्रेजिनचं प्रमाण कमी असल्यामुळं रिझल्ट पण खूप छान मिळतो आणि जमिनीवर कुठल्याही प्रकारचा परिणाम होत नाही. बी एस एफ कंपनीचं व्हेसनीट कंप्लीट शंभर टक्के कंपनीनं जसं टिंजर त्यांनी दिलं होतं त्याहीपेक्षा उत्कृष्ट असं हे तणनाशक या ठिकाणी आलेलं आहे. ऊस आणि हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे सगळेच तणनाशक ऊसात पण चालतात. ऊस आणि मका या दोन्ही पिकाला तुम्ही हे वापरू शकता. मकामध्ये लक्षात ठेवायचं आहे, जमिनीत तणनाशक फवारते वेळेस ओल असणं गरजेचं आहे. लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, ओल जर जमिनीमध्ये असली तर तुम्हाला या तणनाशकाचा रिझल्ट चांगला मिळतो. जर जमिनीत ओल नसेल <clears throat> फवारणीसाठी थांबून घ्या, पाऊस होऊ द्या किंवा स्प्रिंकलरचा शिपका द्या आणि मग तणनाशकाचा वापर करा. लक्षात ठेवा, टॅकलिन एक्स्ट्रा वेसनीट कंप्लीट, टॅकलिन एक्स्ट्रा एकरी चौदाशे एम एल, वेसनीट कंप्लीट एकरी एक हजार एम एल, कॅलरीज एक्स्ट्रा एकरी चौदाशे एम एल. टिंजर मी सांगितलंय तुम्हाला, दुसरं पीक जर ऊस किंवा दुसरं काही लावायचं असेल तर तुम्ही टिंजर आणि ट्रिजर याचा वापर करू शकता. कांदा घ्यायचा असेल मकाच्या वावरामध्ये तर तुम्ही लिक्विड तणनाशकाचा या ठिकाणी वापर केला पाहिजे. व्हिडिओ आवडला. आणि अजून एक महत्वाची गोष्ट, इंडिकेटर घे, अजून एक बहुतांश ठिकाणी तणनाशकाचा रिझल्ट येत नाही. त्याचं मेन कारण असं आहे की पाण्याचा जो पीएच आहे, पीएच म्हणा आणि सामू आपल्याकडे वाढलेला असतो, तर त्या वाढलेल्या सामूमुळे हे केमिकल व्यवस्थित त्या ठिकाणी होत नाही आणि मग रिझल्ट त्या ठिकाणी कमी पडतो. काही लोक म्हणतात बा आम्हाला रिझल्टच आला नाही. आता गंगा पट्ट्यामध्ये जर गेलो आपण नदीच्या किनारी, तर पाण्याचं सध्याच्या स्थितीला पाणी खारवट आहे, खाऱ्या खारं पाणी आहे, पीएच जादा आहे, तर त्या ठिकाणी रिझल्ट त्या ठिकाणी कमी दिसून येतो. तर सगळ्यांनी तणनाशक वापरते वेळी हे इंडिकेटर अल्ट्रा ट्राय कंपनीचं येतं, हे ह्या तणनाशकामध्ये वापरणं योग्य ठरेल. हे वापरल्यानंतर तुमचा पाण्याचा पीएच योग्य होतो आणि नंतर तुम्ही त्याच्यामध्ये औषध घालून तुम्ही फवारणी करू शकता. याचे आम्ही रिझल्ट घेतलेले तीन वर्षापासून आम्ही इंडिकेटर अल्ट्रा जे आहे प्रत्येक फवारणी तुम्ही याला घेऊ शकता. प्रत्येक तणनाशकाबरोबर आम्ही देतो. ज्या ठिकाणी हे घेऊन फवारणी केली त्या ठिकाणी शंभर टक्के रिझल्ट मिळतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या ठिकाणी व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.